अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर हे त्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून संपावर आहेत. हिवाळी अधिवेशन आणि मुंबई या ठिकाणी त्यांनी मोर्चा काढला, पण शासन त्यांच्या विविध मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्यानं त्यांच्या मागण्या तर पूर्ण झाल्या नाहीच, पण त्यांना नोटिसा दिल्या जात आहेत. मागण्या मान्य करून त्यांचा लेखी GR काढावा या मागणीसाठी आज आयटकचे अमृत महाजन यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी मंदिर चौक, मेन रोडनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप सुरूच राहील अशी भूमिका आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांनी घेतली आहे. या मागण्यांचं पत्र वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यासाठी तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना देण्यात आलंय. या मोर्चामध्ये अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला होता.
आणि आम्हाला 72 प्रकारचे कामं दिले असून त्यातले आम्हाला बाकीचे कामं करण्यात म्हणजे कामं नाहीच आहे आम्हाला त्याच्यामधून, फक्त डिलिव्हरी वगैरे तेच राहतं. आणि डिलिव्हरीमध्ये बी ज्याचं SC ST BPL असलं त्याचाच आम्हाला लाभ मिळतो. का बरं आम्ही 9 महिन्यापर्यंत त्या लाभार्थीला सेवा देत नाही का? आम्ही मान्य करतो जर आम्ही एखादी डिलिव्हरीला नाही गेलो तर आम्ही त्याचे पैसे आम्ही स्वतःहून घेत नाही, पण आम्ही ज्या 9 महिन्यापर्यंत त्यांना सेवा दिलेल्या आहे तर त्याचा तरी लाभ आम्हाला मिळायला पाहिजे 300 रुपयाचा. आणि आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे. आणि कोणत्या कोणत्या महिन्याचे कोणते पैसे केव्हा टाकतात ते पण आम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे. पैसे टाकून देतात पण आम्हाला समजत सुद्धा नाही की कोणते पैसे टाकले, काय टाकले. आणि आरोग्यवर्धिनीचे पण आम्हाला कापून पैसे मिळतात, का बरं असं? आणि वरून म्हणजे सरकारने त्या 1000 रुपये सांगितलेले आरोग्यवर्धिनीचे, त्याच्यात पण आम्हाला 800, 900, 950, 750 असे कापून कापून मिळतात. आम्हाला ते पूर्ण मिळावे हीच विनंती आहे. आणि GR आमचा पक्का करावा ही नम्र विनंती आहे तुमच्याकडे. म्हणजे पूर्ण. आणि हा पहिला मुद्दा तर हा आहे, आम्हाला आशा म्हणून निवड केलेली, आम्हाला मानधनवर काम तुम्ही लावून दिलेलं आहे. मग मानधनवर आम्ही जेवढं काम करतो तेवढं आम्ही करतोय. आणि ऑनलाईन प्रशिक्षण तुम्ही आम्हाला न पगार असता कारणाने तुम्ही आम्हाला ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन काम लावून दिलेलं आहे, त्याचं आम्हाला एकही कामाचं प्रशिक्षण तुम्ही देतात नाही. का बरं? शाळेत मुलं जातात, शाळेत मुलं गेल्यानंतर त्यांना बिगर शिकवण्याचं मुलं शिकतात का? बिगर शिकवण्याचं मुलं कोणी शिकत नाही. त्यांना पहिले शिकवले जातं, मग ते शिकतात, मग त्यांना येतं, मग ते पेपर दिल्यानंतर पास होतात. आम्हाला डायरेक्ट म्हणतात हे काम करा, ते काम करा, ते काम करा. ऑनलाईन नाही, डायरेक्ट जर व्हिडिओ टाकून दिला तर कोणाला येणार आहे का?
व्हिडिओ टाकून कोणी शिकत
व्यवस्थित त्याचं ट्रेनिंग द्यायचं वगैरे. आणि जर की आम्हाला ऑनलाईन कामं लावले तर तुम्हाला सरकार तुम्हाला विनंती आहे.
गेल्या 47 दिवसापासून आमचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप आहे. शासनाने त्याच्यात कुठलाही तोडगा काढलेला नाहीये. तोडगा असा काढलेला नाही की त्यांनी फक्त त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही तोंडी आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला, त्या आश्वासनावर तुम्ही संप मागे घ्यावा.
तुम्ही 28 फेब्रुवारीला जेव्हा आमचा संप झाला होता 9 दिवसाचा, तेव्हा सुद्धा तुम्ही असंच सांगितलं होतं की आम्ही 1,500ची मानधन वाढ करून तुम्ही संप मागे घ्या. आम्ही तेव्हा माणुसकीच्या याच्याने संप मागे घेतला, पण त्याचा आउटपुट काय निघाला की आम्हाला आज पावेतो कुठलाही GR त्यांनी काढलेला नाहीये, फक्त मानधन वाढ केलेली आहे. त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की तुम्हाला आम्ही पेन्शन, ग्रॅज्युएटी, वेतन आणि मोबाईल देऊ. या 4 मागण्यांपैकी एकही मागणी त्यांनी आज पावेतो पूर्ण केलेली नसल्याने आम्ही कुठल्या त्यांच्या आश्वासनावर, कुठल्या बेसवर आम्ही संप मागे घ्यावा हे शासनाला समजलं पाहिजे की आपण एकदा यांना धोका दिलेला आहे, दुसऱ्यांदा कसे ते धोका पत्करतील. म्हणून आम्ही अडून बसलेलो आहे की आमचा GR काढावा, काहीतरी लेखी पत्र काढावा, तरच आम्ही संप मागे घेऊ. आज 47 दिवस उलटून गेले तरी शासनाची झोप अजून उठत नाहीये आणि एवढे त्यांना गाढ रावणासारखी झोप लागलेली आहे. त्यांची झोप किती दिवस असेल हे आमच्या अंगणवाडी सेविका बी पाहतील आणि त्यांना धडा शिकवतील. आज आम्ही नोटिसांची होळी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नोटिसांची होळी करून निषेध करणार आहे.
ऑक्टोबर महिन्यात आशा वर्करांनी मोर्चा ठेवलेला होता, संप ठेवलेला होता. तर त्या संपाचा निर्णय तोंडी जे सांगितलं, लेखी GR काढलेला नाही, त्यासाठी आम्ही आशा वर्करांनी परत आणखी संपावरती गेलोय. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे, कारण की तोंडी सांगितल्यावरती तरी आम्ही समझोता म्हणून कामाला लागलो, जोराने कामावरती लागलो, ऑनलाईन कामं वगैरे, eKYC वगैरे सगळे कामं केले आणि तरी लेखी GR काढलेला नाही. तरी शासनाने विनंती शासनाकडे आमची आशा वर्करांची, खरोखर आम्ही रात्री अपरात्री जीव जोखमीत टाकून कामं करतोय, शासनाने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लेखी GR काढा लवकर, हीच विनंती आहे आमची शासनाकडे.
काय आपल्या मागण्या?
आमच्या मागण्या 15,000 पगार वाढवलेल्या होत्या, तर ते त्याचा GRच नाही, तोंडी सांगितलं होतं. आणि परत ऑनलाईन कामं आम्ही करायला तयार आहेत, पण त्या कामांचं आम्हाला प्रशिक्षण द्यायचं आणि परत रिचार्ज वगैरे द्यायचं, 100 रुपये मोबाईलला रिचार्ज देतात आणि शिवाय मोबाईल नाही आम्हाला बरोबर, तरी वरून सक्ती करता, कामं जर केले नाही तर तुम्हाला नोटीस देऊ, कामावरती काढून टाकू. आणि परत भाऊबीज सांगितलेली होती, भाऊबीज अद्याप आलेली नाही. दिवाळी गेली का आम्ही दुसऱ्या दिवाळीला भाऊबीजाची आठवण म्हणून मनात राहू देऊ तर भेटेल आम्हाला, असं शासनाने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, हीच विनंती.
काय नाव आपलं?
GPL सगळे.